मुख्यमंत्री फडणवीस आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई क्रिकेट असोसिएशनसाठी नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभं करू, असा विश्वास नवनियुक्त अध्यक्ष Ajinkya Naik यांनी व्यक्त केला आहे. मी क्रिकेटमधला एक साधा कार्यकर्ता आहे, कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Sharad Pawar आणि Ashish Shelar यांना वाटलं मी योग्य खेळाडू आहे, त्यामुळे एम सी एच्या अध्यक्षपदासाठी माझी निवड झाली, अशी पहिली प्रतिक्रिया Ajinkya Naik यांनी दिली. Ajinkya Naik यांची मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. त्यानंतर मीडियाशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. Ajinkya Naik म्हणाले की आव्हान स्वीकारायचं किंवा नाही स्वीकारायचं हा प्रश्नच येत नाही, कारण हा एक खेळ आहे. क्रिकेटच्या खेळामध्ये वेगवेगळी परिस्थिती येते. आम्ही या परिस्थितीला सकारात्मक पद्धतीने सामोरे गेलो. जर मतदारांचा पाठिंबा असेल तर मला वाटत नाही की कुठलं आव्हान कठीण असेल. प्रसाद लाड, जितेंद्र आव्हाड, सरनाईक हे सिनियर मेंबर आहेत, त्यांच्याकडे मी शिकत असतो. त्यांचा सपोर्ट मिळणं हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास दाखवला. Ajinkya Naik पुढे म्हणाले की अमोल काळे यांची मला नेहमी आठवण येते. आज मुंबई क्रिकेट असोसिएशनचं नाव जगभरात घेतलं जातं. Sharad Pawar क्रिकेट म्युझियम हे जगभरात ओळखले जाते. ठाणे कळवामध्ये आम्ही पहिली सॅटेलाइट अकॅडमी सुरू करत आहोत. एम एम आर डी एमधील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यांमध्ये सॅटेलाइट अकॅडमी सुरू करण्याचा उद्देश आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन संकल्पना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता येईल. सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आणि सल्ल्याने इन्फ्रास्ट्रक्चर अकॅडमी नक्की उभी करू. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी Ajinkya Naik यांची आज बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपदाच्या शर्यतीतील इतर उमेदवारांनी माघार घेतल्यानं Ajinkya Naik एमसीएचे अध्यक्ष म्हणून सलग दुसऱ्यांदा निवडून आले. प्रसाद लाड, जितेंद्र आव्हाड, विहंग सरनाईक, मिलिंद नार्वेकर, शाह आलम शेख आणि डायना एडुलजे यांनी अध्यक्षपदासाठीचा अर्ज मागे घेतला. त्यामुळे Ajinkya Naik यांची या पदावर बिनविरोध निवड झाली.